पृथ्वीराज चव्हाण काँग्रेसच्या मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेतलं एक नाव. दिल्लीचं पार्सल असा टॅग असलेले हे नेते यापूर्वीही चार वर्ष राज्याचे मुख्यमंत्री होते, पण मुख्यमंत्री म्हणून कोणताही ठोस निर्णय त्यांनी घेतलेला नाही. साटलोट करत फायली काढून घ्यायची वृत्ती असलेले शरद पवार आणि पृथ्वीराज चव्हाण यांचे तेव्हापासूनचेच वाद आहेत.
म्हणजे त्यांच्या पक्षात त्यांचं काही स्थान आहे ते ए आहे का बी आहे का सी आहे का डी आहे ते पहिल्यांदा चेक करावं.
चव्हाण यांना धोरण लकवा अर्थात पॉलिसी पॅरालिसिस झाल्याचं शरद पवारांनी म्हटलं होतं, कारण चव्हाण कोणताच निर्णय झटपट घेऊ शकत नाही.
सध्या प्रशासनामधल्या लोकांना लकवा मारला असून फायलींवरती सह्या करताना त्यांचे हात थरथरतात, अशी बोचरी टीका काल पवारांनी मुख्यमंत्र्यांवर केली होती.
तर शरद पवार आणि अदानींच्या संबंधांवरही चव्हाण यांनी आक्षेप घेतला होता.
पवार अदानी भेटीवर काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांचीही प्रतिक्रिया.
त्यांचे जुने संबंध आहेत आणि त्यांचं सहकार्य घेण्याकरता ते भेटले असतील. अदानीबद्दलचे प्रश्न आमचे कायम आहेत.
आता महाविकास आघाडीत सर्वेसर्वा पवारच असणार, त्यामुळे पवारांच्या लिस्टमध्ये पृथ्वीराज बाबांचं नाव असेल की नाही ही जरा शंका आहे. राहिली गोष्ट काँग्रेसची, तर काँग्रेसनं या दिल्लीतल्या पार्सलला पुन्हा दिल्लीत नेण्याची तयारी सुरू केली आहे. आणि जनतेचं विचाराल तर महाराष्ट्र या नेत्याला आपलं मानतच नाही.